राधानगरी तालुक्यातील गैबी सर्कल हद्दीतील सोळांकूर, सुळंबी, कुडुत्री, करंजफेण, खिंडी वरवडे आणि गुडाळ इथल्या जंगलात आग लागली. तसंच खाजगी मालकीच्या गवत डागांना आग लागून वन्य संपत्तीसह गवत रानाचं मोठं नुकसान झालं. मंगळवारी सकाळी लागलेल्या या आगीनं बघता बघता रौद्ररूप धारण केलं. त्यानंतर सरवडे वनबीटच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन 4 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली.
जानेवारी महिन्यात अनेक ठिकाणी शेतातील वावरांना आगी लावल्या जातात. त्याची झळ राखीव जंगलाला बसतीये. मंगळवारी सकाळी राधानगरी तालुक्यातील गैबी सर्कल परिसरातील जंगलाला आग लागली. त्यातून अनेक झाडांचं, वनसंपदेचं आणि खाजगी जागेतील गवताच्या डागांचं नुकसान झालं. शिवाय वन्य प्राणी, पक्षी, कीटक यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला. त्यामुळे नागरिकांनी शेतातील पालापाचोळा पेटवताना वनसंपत्तीची हानी होणार नाही याची काळजी घेण्याची गरज आहे.
सदर आगीमध्ये ब्लोअरच्या साहाय्याने व इतर झुडपे, वेली यांच्या साहाय्याने वनकर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणात कष्ट करून ही आग विझवली. या आगीमध्ये जंगलाचे काहीसे प्रमाणात गवत जळाले, पण मालकी क्षेत्रातील भरपूर प्रमाणात गवत जळून खाक झाले. तरी वनविभाग राधानगरीतर्फे सर्वांना आवाहन करतो की वनाला आगी लावणे हे कायद्याने गुन्हा आहे व अशी घटना करणाऱ्यास 1 वर्ष सशक्त कारावास व दंडही होऊ शकतो. म्हणून अशी घटना कोणीही करू नये.
दरम्यान वन विभागाची रेस्क्यू टीम पोहोचली आणि 4 तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. त्यामध्ये वनरक्षक MD Angaj, Jitendra Sable, Bandopant Deulkar, Sakharam Giri, Baburao Patil यांचा सहभाग होता.